मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, सगळ्यात आधी तुमका सगळ्यांका महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमका तर कळाला असातच की आजची गोष्ट आपली कशावर आधारित असा. सध्या आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात जत्रा इल्या असत. आता नुकतीच आंगणेवाडीची जत्रा झाली आणि आजपासूनच कुणकेश्वरात सुद्धा जत्रा सुरू झाली असा. आणि तुमच्यापैकी बरेचसे जण जत्रेंका जाऊन इले असतील आणि म्हणूनच जत्रेचो विषय इलोच असा, म्हणून जत्रेचोच एक सत्य अनुभव आज मी तुमका सांगणार आसय. आपल्याच एका सबस्क्रायबरच्या आजोबांनी त्यांका ह्यो अनुभव सांगितलेलो होतो. जत्रेक रात्री जाताना त्यांच्यासोबत जा काय घडला ता फक्त तुम्ही ऐकलास तरी तुमचं थरकाप उडात. आता नेमका काय झाला ता आपण बघूयाच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन आणि इतरांका सुद्धा या गोष्टी ऐकाक गावतील. आणि सबस्क्राईब तर केला असालच, जर कोण नवीन इला असात तर सबस्क्राईब करूक विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर धनंजय यांनी आपल्याक पाठवलेने असा. नमस्कार, आज मी तुमका जी काय गोष्ट सांगणार आसय ती म्हाका माझ्या आजोबांनी सांगितल्याने होती. तेव्हा मी खूपच लहान होतय, पण ती गोष्ट मात्र माझ्या अजूनही चांगली लक्षात असा. आता आजोबांची गोष्ट म्हटल्यावर तो काळ जुनोच असतलो. तेव्हा माझे आजोबा खूप लहान होते, म्हणजे त्यांचं लग्न वगैरे झालं नाही होतं. तर तेव्हा झाला असा तेव्हा सुद्धा जत्रा वगैरे व्हायचे आणि लांब लांबसून लोकं जत्रेंका यायची, कारण आता सारखी तेव्हा दुकानं नसायची. आता आपण घराच्या खाली जरी पडलो तरी हर तऱ्हेची दुकानं असत. तेव्हा कसं ह्या सगळं बघूक गावत नसायचा. हे सगळे गोष्टी फक्त जत्रेंका दिसायचे. हर तऱ्हेचे त्या काळातले खावचे पदार्थ, मातीची भांडी, लाकडी खेळणी असा बराचसा काय काय असायचा. म्हणून लांब लांबसून लोकं खास जत्रेंका जायची. पण तेव्हा आधीसारखे गाडयेची वगैरे सुविधा नाही होते, त्यामुळे जवळपासची लोकं ही पायी पायीच प्रवास करायची आणि लांबची लोकं ही बैलगाड्यांच्या मदतीने यायची. तर असो काहीसो तो काळ होतो आणि तेव्हाच माझ्या आजोबांनी एक भयंकर अनुभव घेतलेलो होतो. तर झाला असा, जत्रा होती आणि जत्रेक माझे आजोबा तर जाणारच होते, पण त्यांच्यासोबत काही त्यांचे मित्रसुद्धा होते. तरी त्यांच्या घरापासून मंदिर वगैरे तर खूप लांब होता.
पण आतल्या वाटे वाटेने गेल्यावर अंतर खूप कमी व्हायचं. त्यामुळे या पोरापोरांनी ठरवल्याने की आपण आतल्या वाटेन जाऊया, म्हणजे लवकर पोचू. म्हणजे एक मुख्य रस्तो होतो, पण थंयसून खूप मोठो भोवंडो मारून जावचो लागायचो. पण तो रस्तो मात्र एकदम मोठो होतो आणि हे ज्या रस्त्यान जायत होते ती छोटीशी पायवाट, पायवाटेन वाट काढत काढत त्या मंदिरापर्यंत जायची. तर तेव्हा माझ्या आजोबांनी आणि त्यांच्या मित्रांनी ठरवल्याने की आपण दुपारी जायचा आणि संध्याकाळपर्यंत परत यायचा. म्हणून ते दुपारी जेवण वगैरे बाहेर पडले. तरी 7-8 जण तरी होते, त्यामुळे तसो काय प्रश्न नाही होतो. आणि दिवसा ढवळा तर काय प्रश्नच नाही, सगळा आसपासचा दिसायचा. ते बरोबर वाट काढत काढत त्या मंदिरापर्यंत जाऊन पोचले. तरी थंय पोचेपर्यंत त्यांका 4-4:30 झाले. आणि मग त्यानंतर त्यांनी दर्शन घेऊक घेतल्याने दर्शनाक लाईन होती, त्यामुळे थंय त्यांचो वेळ गेलो. पण दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. दर्शन झाल्यानंतर ते आपले संपूर्ण जत्रा फिराक लागले. खंय खंय काय काय असा ता बघूक लागले. आणि तेव्हाच्या काळाच्या लोकांका हे सगळे गोष्टी असे कधी दिसत नसायचे, ते फक्त जत्रेकच दिसायचे. त्यामुळे ता सगळा बघून माझे आजोबा खूप आनंदी झाले. काय बघू आणि काय नको असं त्यांचा झाला होता. आणि त्या सगळ्याच्याच गडबडीत अचानक त्यांची चुकामुक झाली. आजोबांचे मित्र खंयतरी भलतीकडेच गेले आणि आजोबा एक एक वस्तू बघता बघता दुसरीकडे. आणि तोपर्यंत संध्याकाळ होत इली होती, ज्यामुळे लोकांची गर्दी वाढाक लागलेली. आणि त्या गर्दीतच आजोबा नेमके हरवले. तेंका आपले मित्र गावतच नाही होते. त्यांनी तेंका शोधूचो खूप प्रयत्न केल्याने, पण खंयच तेंका कोणच गावाक नाय. बघता बघता 7 वाजान गेले, बाहेर काळ्या पडाक लागला. आणि इतक्या वेळेक तर तेंका परत घराकडे जावचा होता, पण कोण गावतच नसल्यामुळे आजोबांका काय समजनाय. शेवटी मग आजोबांनी ठरवल्याने की मी आता सरळ घराकडेच जातोय, नाहीतर मग खूपच उशीर होतलो, हे सगळे गेले वाटतं असा मनान ते सरळ घराकडे जाऊक निघाले. तेव्हा ना त्यांच्याकडे कसली बॅटरी होती ना खंयचो कंदील, अंधारासूनच जावचा होता. कारण त्यांनी ठरवलेल्याने की 7पर्यंत परत घराकडे यायचा, म्हणजे काय बॅटरी बिटरीचो काय प्रश्न नाही. पण हेंका थंयच जत्रेकच 7 वाजले आणि जत्रा फिराची रवली बाजूकच. हे आपल्या मित्रांका शोधत शोधत रवले आणि कधी 7 वाजले तर तेंका समजाक नाय. म्हणून ते घाई गडबडीतच थंयसून निसाटले आणि पटकन शाप अंधार पडाच्या आधी कसा तरी घर गाठूया असो विचार करत ते पटापट पावलं उचलत ज्या आतल्या रस्त्यान ते इले होते त्याच रस्त्यान जावक लागले. तेंका तशी वाट चांगली माहीत होती, त्यामुळे तसो काय प्रश्न नाही होतो. बघता बघता ते अर्ध्या वाटेपर्यंत येऊन पोचले. पण तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. असा वाटत होता की कोणतरी झाडू मारता. आणि हिराची झाडू जर तुमका माहिती असत तर त्या झाडूचो वेगळोच आवाज येता आणि मोठो सुद्धा. तर तसंच काहीसो आवाज त्यांच्या कानी पडलो. जवळजवळ 7:30 वगैरे वाजलेले. बाहेर तसा थोडा थोडा दिसा होता.
तो आवाज ऐकान आजोबा आपले हडेतडे बघूक लागले तर बाजूक एक घर होता आणि त्या घराच्याच बाहेर एक वयस्कर म्हातारी पूर्णपणे पांढरी साडी घातलेली त्या घराच्या खळ्यात झाडू मारत होते आणि त्या घरसुद्धा एकदम जंगली भागात आणि एकुलता एकच दिसा होता. आजूबाजू कोणची घरा वगैरे नाही होती. पण जसे आजोबा त्या आजीकडे बघूक लागले तशी ती आजी पटकन झाडू मारता मारता थांबली आणि यांच्याकडे रागान बघूक लागले. आजोबा आपले विचार करूक लागले की म्हातारी माझ्याकडे रागान अशी कशाक बघता. पण ती म्हातारी एकटक आजोबांकडेच बघत होती, नजर खाली वर करतच नाही होती. पण तेवढ्यात आजोबांचं लक्ष त्या घराकडे गेलं. जेव्हा त्यांनी त्या घर जरा नीट निरखून बघितल्याने तेव्हा त्यांका असं दिसलं की त्या घराक छप्परत नाही होता. कौला बिवला सगळी फुटान चक्काचूर झालो होतो. एका साईडने सगळे भिंती भिंती कोसळले होते. समोरचं दार सुद्धा पेचला होता. म्हणजे एकंदरीत त्या घराची ती सगळी अवस्था बघून असं वाटत होतं की वर्षानुवर्ष ह्या घरात कोण रवतच नाही असा त्या पडलेला घर वाटा होता. पण त्या घराची अवस्था बघून आजोबा आपले मनात विचार करूक लागले की ह्या तर घर पड दिसता, मग ही म्हातारी कचरो कशाक मारता, डोका बिका फिरला का हिचा? पण तोपर्यंत ती म्हातारी एकटक आजोबांकडेच बघी होती. शेवटी मग आजोबा म्हणाले, मारांदे आपण जाऊया आपल्या वाटेन, तिका काय करून दे असं म्हणान ते आपले पुढे जाऊक लागले. आणि जसे ते एक दोन पावलं पुढे टाकतात तसं त्यांच्या परत कानावर तो झाडूचा आवाज इलो. म्हणजे ती म्हातारी बाई परत झाडू मारूक लागली. पण आजोबांनी काही लक्ष देऊक नाही, ते आपले पुढे निघान गेले. पण पुढे 5-1 मिनिटात चालल्यानंतर आजोबांका खूपच दम लागलो, कारण आधी ते आपल्या मित्रांका शोधूसाठी जत्रेत फिर फिर फिरले होते आणि त्यानंतर ते आता परत चलत चलत इलेले, त्यामुळे त्यांचे पाय दुखाक लागले. म्हणून मग त्यांनी म्हटल्याने की वायच 5 मिनिटं बसाया, तेवढंच वेळच आराम गावात. म्हणून ते खंय अशी बसाक जागा गावता काय बघत होते. तेवढ्यात त्यांका बाजूक एक झाड गावला. आंब्याचं झाड होता आणि त्याचे फांदी खाली होते, ज्यामुळे बसाक मस्त गावणार होता. म्हणून ते आपले बऱ्याचशा मोठ्या फांदीवर जाऊन बसले. तरी साधारण 8-8:15 झाले असतील, ज्यामुळे बाहेर पूर्ण काळोख पडलो होतो. पण तेव्हा रात्रीचा चांदणा पडला होता, ज्यामुळे त्यांका आजूबाजूचा तसं बऱ्यापैकी दिसायचा आणि आधीच्या लोकांका चांदण्याच्या प्रकाशात चलाची सवय होती. तर तेव्हा आपले आजोबा आराम करूक थंय बसले आणि जवळजवळ त्यांका एखादाच मिनिट झाला होता. तेवढ्यात त्यांच्या कानावर एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येलो. म्हणजे नुकताच जन्मलेला बाळ कसा रडता तसंच काहीसो तो आवाज होतो. एवढ्या रात्रीचा आणि अशा जंगलात लहान बाळ खंयसून इला या आजोबांका काय समजनाय. पण तो आवाज त्यांच्या मागसूनच इलो, म्हणून ते आपले पटकन खाली उतरान मागच्या दिशेन बघूक लागले. जेव्हा त्यांनी मागे वळून बघितल्याने तेव्हा त्यांका जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तरी 2-3 झाडां सोडून एक बाई आपल्या हातात लहान बाळाक घेऊन उभी होती. तिच्या हातात ता लहान बाळ होता आणि त्याच बाळाच्या रडण्याचो तो आवाज होतो. तिने पांढरी साडी नेसलेल्यान आणि चांदण्याच्या प्रकाशात ती हेंका एकदम लख्ख दिसा होती. ता सगळा दृश्य बघून आजोबा जरा घाबरले. एवढ्या रातची ही लहान बाळाक बाई घेऊन करता काया? पण त्यानंतर त्या बाईन जा काय केल्यान ता बघून आजोबांचे डोळे उघडेच पडले. त्या बाईन बाजूक एक खड्डो पाडल्यान आणि त्या खड्ड्यात ते जिवंत लहान बाळाक ठेवल्यान आणि तेका ती थंय पुरूक लागली. आजोबा लपान आपला ता सगळा बघित होते, पण जेव्हा तेंका समजला की ही जिवंत बाळाक थंय पुरता तेव्हा तेंका रावलात नाय. हे मोठ्यान आरडले आणि पळत पळत त्या बाईच्या दिशेन जावंक लागले. तोपर्यंत त्या बाईन संपूर्ण माती त्या बाळार टाकल्यान आणि ती थंयसून पळान पसार झाली. जवसर आजोबा थंय जावन पोचतात तोपर्यंत ती बाई थंयसून नायशी झाली. पण थंय माती वगैरे खणलेली होती आणि त्या बाळ अजून आतमध्ये होता, म्हणून आजोबांनी सगळा साहित्य आपल्या बाजूक टाकल्याने आणि पटकन ती माती आपल्या हातान बाजूक काढूक लागले आणि अवघ्या काही क्षणातच त्यांनी संपूर्ण माती बाजूक काढल्याने. पण त्यानंतर जा काय दृश्य त्यांनी बघितल्याने त्या दृश्य बघून त्यांच्या अंगावर काटो चिलो. तेंका त्या खड्ड्यात लहान बाळाचो अवशेष सापडलो. म्हणजे थंय जिवंत बाळ नाय होता, त्या बाळाची हाडां होती. ता बघून त्यांचे हातपाय थरथर कापाक लागले. म्हणजे काही क्षणापूर्वी तेंका ह्या दृश्य दिसलं की त्या बाईन जिवंत बाळाक त्या खड्ड्यात पुरल्यान आणि त्या बाळ रडत होता आणि रडण्याचो आवाज तर यांनी स्पष्ट ऐकल्याने. मग तो बाळ गेला खंय? हय बाळाचो अवशेष कसो काय येवंक शकता? बरा तीच जागा होती आणि माती वगैरे थंयच खणलेली होती, आजूबाजूक खंय काय नाय होता. तेंका आपलं वाटलं की चुकीचो खड्डो वगैरे खणलय काय म्हणून आजूबाजूक त्यांनी सगळीकडे खणून बघितल्याने, पण तेंका ता बाळ काय सापडला नाय. तेंका बाळाचो थंय एक अवशेष सापडलो. तेव्हा मात्र ते चांगले थंय चराकले. तेणी थंय आंगच काडल्याने आणि त्यात अजून भर म्हणजे तेंका मागसून एका बाईचो आवाज येवंक लागलो. एक बाई अक्षरशः मोठमोठ्यान आरडत हेंच्या दिशेन धांवत येत होती आणि तिचो आरडण्याचो आवाज इतको कर्कश होतो की अक्षरशः कानाचे पडदे फाटाचे रवले होते. जेव्हा त्यांनी पटकन मागे बघितल्याने तेव्हा तीच म्हातारी बाई जी तेंका काही वेळापूर्वी घराच्या बाहेर कचरो मारताना दिसली होती, तीच म्हातारी बाई आपल्या हातात मोठीच्या मोठी कुदळ घेऊन हेंच्या दिशेन धावत येत होती आणि एकदम रागान मोठमोठ्यान आरडत. ता सगळा बघून आजोबा चांगलेच हडबडले. तेंका कांयच सुदारला नाय. ते आपले जीव घेवन थंयसून पळाले.
तेंका वाटला की आता ही बाई तर माका मारूनच टाकतली. ते आपले देवाचं नाव घेत घेत थंयसून आरड घालत पळाले. मागे तर तेंका बघूची हिंमतच होत नाही होती. तरी जवळजवळ 10-1 मिनटां ते थांबाकत नाय. पण त्यानंतर तेंका हावळी लागली. इतके ते दमले होते. शेवटी मग तेंका नाईलाजान थांबाचाच लागला. पण जेव्हा त्यांनी थांबान मागे बघितल्याने तेव्हा ती बाई काय तेंका दिसाक नाय. पण ते थंय मात्र जबरदस्त घाबरले होते. मग त्यानंतर ते कसे बसे आपल्या घराकडे येऊन पोचले. आणि जेव्हा आजोबा या सगळा माका तेव्हा सांगत होते तेव्हा त्यांच्या तोंडून जर तुम्ही ऐकला असाल तर तुमचो अजूनच थरकाप उडलो असतो. पण तरीसुद्धा नुसती गोष्ट ऐकूनच इतकी भीती वाटतं तर आजोबांनी ता सगळा कसा सहन केल्याने असत ह्या तर माका काय समजतच नाय. पण नंतर ते जेव्हा घराकडे इले तेव्हा तेंका सरसरान ताप मात्र भरलो. अक्षरशः ते कोंबड्यासारखे फडफडाक लागले. घरच्यांका समजानाय की हेंका झाला काय. पण एकंदरीत त्यांची ती सगळी अवस्था बघता आजोबांचे जे आई वडील होते तेंका समजला की ह्यो खंयतरी घाबरान इलेलो दिसता. म्हणून सगळ्यात आधी आजोबांच्या आईन देवाकडचो अंगारो आणल्यान आनी हेंच्या डोक्याक लावल्यान आनी एक भस्म तिच्याकडे होतो तो हेंच्या डोक्याक फासल्यान. ह्या सगळा करूच्या आधी माझ्या आजोबांका धड बोलाक सुद्धा येत नाही होता. त्यांची बोबडीच वळली होती. पण भस्म आणि अंगार वगैरे लावल्यावर तेंका वायच बरा वाटाक लागला. तोंड वगैरे वायच सुटला आणि नंतर ते घाबरत घाबरत आपल्या आईवडिलांका सगळा काय घडलेला सांगाक लागले. ता सगळा ऐकान आजोबांचे जे वडील होते म्हणजे माझे पणजे आजोबा तेंका कळान चुकला की ह्यो नेमको काय प्रकार हा तो. कारण ते आजूबाजूक चांगले फिरलेले, तेंका सगळ्या गोष्टी माहिती होते. ती म्हातारी बाई कोण होती आणि ता सगळा दृश्य हेंका कशाक दिसला ह्या सगळा तेंका समजला. आणि ती गोष्ट ऐकशाल तर तुम्ही सुद्धा चक्रावून जाशाल. तर ही गोष्ट एका गावाची असा जो आधी त्या ठिकाणी जंगली भाग असा. थंय एक आधी गाव होतो, एकदम खेडेगाव. आणि त्या खेडेगावातल्या लोकांची विचार करण्याची पद्धत खूप जुनाट होती. म्हणजे अक्षरशः कोणच्या घरात मुलीचो जन्म झालो तर त्या मुलीक ते जिवंत पुरून टाकायचे. म्हणजे मुलांका ते जिवंत ठेवायचे, मुलींका ठेवत नाही होते. अशी चुकीची आणि विकृत विचार तेव्हाच्या त्या लोकांमध्ये होते, ज्यामुळे त्या गावात खंयच्या मुलीचो जन्मच होत नाही होतो. म्हणजे जन्म जरी झालो तरी ते त्या मुलीक जिवंत ठेवत नाही होते. आणि त्या गावात एक वयस्कर म्हातारी होती, ती जन्म झालेल्या मुलींका खड्ड्यात नेऊन पुरायची. म्हणजे जसा कळाला रे कळाला की ह्या घरात मुलीचो जन्म झालो की ती म्हाताऱ्याने तिच्यासोबत काही बायका त्या घरात जाऊन त्या मुलीक उचलायचे आणि एका जंगलात खड्ड्यात नेऊन तेका पुरायचे. पण त्या काही दिवसातच अचानकच एक आजार त्यांच्या गावात पसरलो आणि त्या आजारपणात बऱ्याचशा लोकांचो जीव जावक लागलो आणि त्याच्यावर काही निदानाव कोणाक सापडत नाही होता. एक एक करून माणसं मराक लागली होती. आधी त्या एक छोटासा खेडेगाव, त्यात एक एक करून माणसं मराक लागल्यामुळे लोकांची संख्या खूप कमी होऊक लागली आणि अर्धी लोकां घाबरान त्या गाव सोडून पळाक लागली. बघता बघता संपूर्ण गाव ओस पडला. पण शेवटपर्यंत ती म्हातारी बाई त्या गावात होती आणि ती त्या गावातच मेली. त्या सगळ्यानंतर तर गाव पूर्ण ओस पडला. घरादारा सगळी पड झाली. थंय कोणच आता जायत नाही आणि सगळी झाडाबिडा जंगल वाढल्यामुळे त्या गाव आता दिसत नाही. एखाद दुसरा घर पडलेला दिसता. पण त्या काळी मात्र कित्येक लहान मुलींका त्या ठिकाणी जिवंत गाडलेलं होतं. हेचो कायच अत्तोपत्तो नाही होतो. म्हणूनच ती जागा खूप वाईट मानली जाता. म्हणून थंय रातचं बितचं कोण जायत नाही. आणि नेमके माझे आजोबा जत्रेसून एकटेच रातचे त्या वाटेन येत होते आणि म्हणूनच त्यांका ह्यो सगळो भयंकर प्रकार अनुभवूक मिळालो. पण ह्या सगळ्याची कल्पना माझ्या आजोबांच्या वडिलांका होती. त्यामुळे त्यांनी अजिबात वेळ घालवूक नाही. त्यांनी एका माणसाक गाठल्यानी आणि त्या माणसाकडे माझ्या आजोबांका घेऊन गेले आणि मग त्या माणसान संपूर्ण त्या रातोरात आजोबांवरसून काय काय उतारो करून काढल्यानी, हवन वगैरे घातल्यानी, कोंबो वगैरे सुद्धा वळून काढल्यानी आणि पहाट होऊच्या आधी ता सगळा उतारून काढलेला होता ता त्याच ठिकाणी ते जाऊन टाकून इले. म्हणजे जेव्हा एखादी वाईट शक्ती आपल्या पाठी लागता ती जर तेव्हाच आपण काढून थंय टाकली म्हणजे तो दिवस पलटाच्या आधी आपण जर ता सगळा केला तर त्या वाईट शक्तीक त्या शरीराक सोडून जावचाच लागता. तसंच काहीसो प्रकार तेव्हा आजोबांसोबत घडलो. पहाट होऊच्या आधी त्यांनी ता सगळा करून थंय नेऊन टाकल्यानी म्हणून तिची थंयची भयंकर वाईट शक्ती होती तिका माझ्या आजोबांका सोडूचाच लागला. पण तो जो उतारो काढणारो माणूस होतो त्यांनी मात्र सांगितल्यान की ह्यांच्या पाठी होता तर खूप भयंकर होता. कदाचित ती म्हातारीच बाई ह्याच्या पाठी इली होती. कारण त्या माणसांका बरोबर कळता जेव्हा ते उतारो काढत असतात तेव्हाच त्यांका अनुभव येता की ह्याच्या अंगात ह्याच्या पाठी किती ताकदवर वाईट शक्ती आती. आणि तेव्हा त्या माणसानं असं उल्लेख केल्यान की जेव्हा तो कोंबो आजोबांच्या वरसून वळून काढत होते तेव्हा तो अक्षरशः इतको आरडा की जणू कोणतरी त्याचो जीवच घेता. आणि असा फक्त तेव्हाच होता जेव्हा समोरची वाईट शक्ती खूप ताकदवर असत. ती सगळी शक्ती त्या कोंब्यावर उतराक लागली, ज्यामुळे त्या कोंब्याक त्रास होऊक लागलो. मग त्यांनी तो कोंबो थंय नेऊन सोडल्याने. पण ते असाव म्हणाले की जसे ते थंय कोंबो सोडतात तसं त्या कोंब्यान थंय आपणच आंग टाकल्यान. म्हणजे तुम्ही विचार करूक शकतास की ती किती भयंकर आणि वाईट शक्ती होती. पण आजोबा त्याच्यासून मात्र थोडक्यात वाचले. ता सगळा केल्यानंतर पुढच्या दिवशी आजोबांका बरा वाटला, तापसुद्धा पूर्ण ओसारलो आणि आधीसारखे ते एकदम ठणठणीत झाले.
पण जेव्हा त्यांच्या तोंडून मी सगळी गोष्ट ऐकलंय तेव्हा माझ्या अंगावर अक्षरशः काटो इलो होतो, कारण हे अशा गोष्टी ऐकाकच इतके भयंकर वाटतात. मग ज्यांनी हा सगळा अनुभवल्याने तेव्हा त्यांची काय अवस्था झाली असत याचा आपण विचारसुद्धा करूक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या एका सबस्क्रायबरांच्या आजोबांसोबत घडलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो त्यांका जत्रेसून घराकडे येताना वाटेत इलो होतो. आता तुमका ही गोष्ट तर आवडली असतच, त्यामुळे लाईक करूक विसरा नको आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता कमेंट करून मात्र नक्की कळवा. आणि आता जत्रा चालू असत, जत्रेमध्ये जाऊन इलास की नाही ता सुद्धा नक्की सांगा. आणि हा आपल्या अशा मित्रमैत्रिणींका जेंकाही भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका सुद्धा ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही या चॅनल जर सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.